अयोध्या भूमीमध्ये प्रभू श्री राम प्रतिष्ठा सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडत आहे. ही एक देशासाठी अभिमानास्पद आहे. सदर सोहळ्याच्या निमित्तानं देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमाचे नियोजन करत आहे. त्यानुसार इचलकरंजी परिसरातील अयोध्या येथे गेलेला कारसेवक यांचा गौरव भारतीय जनता पार्टीच्या इचलकरंजी वतीनं रामभक्त श्री सुरेश हळवणकर व शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना मनोगत राम जन्मभूमी निर्माण कार्य हे एक आनंदाचा क्षण आहे. यासाठी सतत पाचशे वर्षापासून संघर्ष सुरू होता. राम जन्मभूमी मंदिर उभारणीसाठी शेकडो कारसेवकांनी बलिदान दिले. अनेक कारसेवक तुरुंगात गेले. राम मंदिर उभारणीसाठी कारसेवकांच्या बलिदानांची त्याने अमृततुल्य योगदानाचे फळ म्हणजे अयोध्या नगरीमध्ये राम जन्मभूमीत रामलल्लाचे भव्य दिव्य मंदिर साकार झाले आहे, असे गौरव उद्गार काढले. यावेळी भगतरामजी छाबडा यांनी सन एकोणीसशे नव्वद व एकोणीसशे ब्याण्णव साली अयोध्येमध्ये विवाद ढाचा पाडतानाच घटनाक्रम सांगितला व त्यावेळचे अनुभव प्रचित केला. तसेच व्यंकटेश ओझा, डॉक्टर नार्वेकर, नारायण आपटे, व्यंको व्यंकोबाजी कुंभोजे यांच्यासह कारसेवक कुलकर्णी यांनी कविता वाचन केले. यावेळी कारसेवकांनी आपले अनुभव सांगितले. यावेळी रामभक्त कारसेवक व उपस्थित असलेले रामभक्त भावूक झाले. अनेकांचे नेत्र आनंदाश्रूने पाणावले. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस अनेकांनी दिलेल्या बलिदानाची स्मृती जागवणारा हा संरक्षण आहे. यावेळी उपस्थितांचे आभार मानताना शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी कारसेवकांचा गौरव करण्याचा क्षण हा आमच्यासाठी भाग्याचा दिवस आहे सांगितले. तसेच बावीस तारखेला सायंकाळी सहा वाजता शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा रामज्योतीसह पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तरी सर्व रामभक्तांनी या दीपोत्सवात सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन केले. यावेळी कारसेवकांच्यासह युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड, भाजपा पदाधिकारी, महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर नागरिक मोठ्या उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन महेश पाटील व उत्तम चव्हाण यांनी केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.